नमस्कार मित्रांनो, दार उघड बया दार उघड असं म्हणत सतत हसतमुख राहणारा चेहरा म्हणजेच आदेश भाऊजी. आदेश बांदेकर यांनी भाऊजी असं म्हणत घराघरात त्यांची ओळख निर्माण केली आहे. इतकंच नव्हे तर महाराष्ट्राचे लाडके भाऊजी म्हणून ते कानाकोपऱ्यात प्रसिद्ध आहेत. अशा या सतत हसतमुख राहणाऱ्या भाऊजींना सतत कोणत्या ना कोणत्या वाईट गोष्टीचा सामना करावा लागत आहे. तर अशातच आदेश बांदेकर यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अगदी त्यांच्या जवळच्या व्यक्तीचे निधन झाले आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, आदेश बांदेकर यांची सर्वात जवळची आणि एक नंबरची चाहती आणि मानलेल्या आजी या काळाच्या पडद्याआड झाल्या आहेत. भाऊजींची चाहत्या आजी शंभर वर्षाच्या होत्या. त्या सांगलीला राहत होत्या, परंतु त्यांचे वृद्धापनाने निधन झाल्यामुळे भाऊजी खूप भावूक झाले आहेत. तर त्यांचे दुःख त्यांना सोशल मीडियावरून व्यक्त केले आहेत. सांगलीला राहणाऱ्या या आजी होम मिनिस्टर या कार्यक्रमासोबतच या आदेश बांदेकर यांच्या चाहत्या होत्या. टीव्हीवर आदेश भाऊजी दिसले की त्यांना हात जोडून नमस्कार करत होत्या. या आदेश बांदेकर यांच्या खूप जवळील आजी होत्या, परंतु त्यांच्या निधनाने आदेश भाऊजी खूप खचून गेले आहेत. तर मित्रांनो, या आजीला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.